सन्माननीय खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब हेही उपस्थित आहेत. शासकीय इतमामामध्ये आदरणीय साहेबांचा अंत्यविधी पार पडणार आहे. शासकीय सर्व नियमानुसार त्याचं आपण पालन करत आपल्या या लाडक्या लोकनेत्याला आज अखेरचा निरोप, अखेरचा दंडवत देण्यासाठी, अखेरचा दंडवत घालण्यासाठी सर्व शोकाकुल आपण सगळेजण आलात.
इथं थांबून घे, इवळे इवळे थांबून घ्या, आपल्या घरचे गेले की थांबून घे.
सर्वांनी कृपया खाली बसून घ्या. आजूबाजूचे आमचे शोकाकुल सर्व बंधू भगिनींनी कृपया अंत्यविधीच्या मैदानाच्या सर्वांनी आजूबाजू कृपया खाली बसून घ्या. प्रशासकीय पोलीस दलाच्या वतीने आपले जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राखीव पोलीस उपनिरीक्षक विजयजी भोसले साहेब यांची पुढील कारवाईला साहेब, आमदार शरदजी सोनवणे साहेब, आमदार काशीनाथजी दाते सर, आमदार विठ्ठलरावजी मुंगे साहेब, आमदार अमोलजी खताळ, सर्व विद्यमान आमदार, त्याचबरोबर माजी आमदार एक एक करत आपल्या सर्वांचे लाडके नेते त्यांना कर्डिले साहेबांना अखेरचा दंडवत, अखेरचा निरोप देण्यासाठी शोकाकुल बंधू भगिनी आपण सर्वजण जमला. माजी मंत्री आणि विद्यमान आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस साहेब हे उपस्थित झालेले आहेत. माजी आमदार भानुदासजी मुरकुटे साहेब, बिपिनजी कोल्हे साहेब, आदरणीय चंद्रशेखरजी फुले पाटील, भाऊसाहेबजी कांबळे, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक आमदार रामजी शिंदे साहेब आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब त्यांनी पुष्पचक्र अर्पण केलेलं आहे. शेतकऱ्यांचे, बहुजनांचे, दीनदलितांचे कैवारी म्हणून ज्या नेत्याकडे अत्यंत आदराने पाहिले जायचे असा नेता आज आपल्याला सोडून गेला आणि आज अत्यंत दुःखद अनपेक्षित घटना आपल्या सगळ्यांसाठी घडलेली आहे. माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब, यानंतर सूत्र पुन्हा एकदा राखीव पोलीस उपनिरीक्षक विजयजी भोसले साहेब.
पेशकार पेशकार
आमच्या सर्व वारकऱ्यांच्या वतीने, महाराष्ट्र महाराष्ट्र लोकांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
अतिशय दुःखद, दुर्दैवी आहे. लोकनेते, कार्यधुरंधर आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब.
आज जिल्ह्यातील सगळे आमदार तर इथं आहेतच, खासदारही आहेत, पण जिल्ह्याबाहेरील आताच आमदार राहुल कुल साहेब इथं आले, सुरेशजी धस इथं आहेत, शरदजी सोनवणे साहेब आहेत, अनेक जण आले. या सर्वांच्या परमिशननी, संमतीनं मी आता शेवटचे तीन श्रद्धांजलीसाठी निमंत्रित करतो.
आणि बातमी ऐकल्यानंतर अत्यंत धक्का बसला. आजारी आहेत असंही समजलं होतं, ऑपरेशन झालं हे होतं, परंतु इतके लवकर ते जातील असं नव्हतं.
साठी अतिशय दुःखद अंतकरणाने उपस्थित असलेला शोकाकुल जनसमुदाय. कर्डिले साहेब आपल्यातून गेले हे तुम्हा आम्हाला सर्वांनाच कोणालाच बुद्धीला पटत नाही. या जिल्ह्यामध्ये सहा वेळा विधानसभेचं प्रतिनिधित्व करत असताना दीन दुबळ्यांना, शोषिता शोषितांना, गरजवंतांना अतिशय लोकाभिमुख जनभावनेचा आदर करत सहा वेळा लोकप्रतिनिधित्व केलं.